19% आला आणि आपण 50% मर्यादा त्यावेळी गाठली. मग त्यानंतर विषय असा चालू राहिला, पण 2004ला त्यावेळच्या सरकारने न्यायाधीश बापट आयोग नेमलं, कारण सुप्रीम कोर्टाचं म्हणणं होतं मद्रासमधल्या चेन्नईच्या केसवर की कुठलंही आरक्षण वाढवायचं तर ते असं एखाद्या समितीने न करता आयोगाने प्रॉपर छाननी केली पाहिजे, त्याचं सर्वेक्षण केलं पाहिजे आणि मग त्यातून ते पुढे आपल्याला देता येईल. तर न्यायाधीश बापट यांच्या आयोगामध्ये सगळं होऊन ज्यावेळी प्रस्ताव आला तर त्या प्रस्तावाच्या बाजूने 4 जण होते ज्यांना आरक्षण दिलं पाहिजे आणि 3 जण विरोधात होते. पण दुर्दैवाने ज्या दिवशी हा प्रस्ताव बैठकीमध्ये येणार आणि पारित होणार त्या दिवशी एक सदस्य डॉक्टर अनुराधा भोईटे यांना हार्ट अटॅक आला, त्यामुळे त्या बैठकीला जाऊ नाही शकल्या. खरं म्हणजे त्यावेळी ती बैठक पुढे ढकलून त्यांना बरं वाटल्यानंतर 15 दिवसांनी घेतली असती तरी काही बिघडलं नसतं, पण त्यावेळी न्यायाधीश बापट यांना मताचा अधिकार मिळाला आणि त्यांनी विरोधात मतदान केल्यामुळे त्यावेळी आरक्षण आपलं गेलं. त्यानंतर मग पुन्हा एकदा 2009च्या दरम्यान सराफ आयोग नेमला, त्याचं काम सुरू होतं, चालू होणार होतं, पण 2014च्या निवडणुका ज्यावेळी आल्या आणि लोकसभेमध्ये एकतर्फी मतदान मोदीजींना झाल्यानंतर त्यावेळेच्या सरकारने हा महत्त्वाचा विषय आपण जर लवकर निकालात काढला तर यातून राजकीय फायदा होईल असा कुठलाही पक्ष विचार करतो, तो त्यावेळच्या पक्षाने केला आणि त्यांनी नारायण राणे समिती नियुक्त केली. नारायण राणे समिती नियुक्त केल्यानंतर त्या समितीने विभागवार सुनावण्या घेतल्या, लोकांना भेटले, त्यांचे अर्ज घेतले, त्यांची सगळे म्हणणं घेतलं आणि त्या आधारे राणे समितीच्या शिफारसीप्रमाणे Maratha समाजाला 16% आरक्षण आणि 4% मुस्लिम समाजाला आरक्षण त्यावेळी घोषित झालं. पण कोणतेही कोर्टात जातं, कोर्टात गेलं आणि ते उच्च न्यायालयात हायकोर्टमध्ये ते टिकलं नाही. 14ला भाजप शिवसेना युतीचं सरकार आलं. त्यातले पहिले 2 वर्ष जसं शितोडे सांगितलं तसं Maratha आरक्षण समितीचा मीच अध्यक्ष होतो, नंतर चंद्रकांत दादा अध्यक्ष झाले.
आणि या काळामध्ये सुप्रीम कोर्टाचं मद्रास चेन्नईच्या विषयातलं सगळी त्यातली कार्यवाही काय झाली आहे, कारण त्याच्या आधारे ते टिकणार होतं, 50च्या वर आपल्याला जायचं होतं. तर ते सगळं अभ्यास करून आपण त्यावेळी पुन्हा एक आयोग, गायकवाड आयोग नेमला. त्या गायकवाड आयोगाने सगळं नियमाने सगळ्या गोष्टी त्यातल्या पूर्ण केल्या आणि त्या आयोगाच्या शिफारसीनुसार 13% Maratha समाजाला, प्युअर Maratha समाजाला आरक्षण 13% आपण लागू केलं. ते लागू केलेलं आरक्षण पुन्हा कुठेतरी कोर्टात गेलं, ते उच्च न्यायालयात टिकलं. 50% वर गेलेलं टिकलं बरं का, म्हणजे 50च्या वर केंद्रातनं आलं पाहिजे असं नाही, आपण इथून जर नियमात केलं तर ते उच्च न्यायालयामध्ये सगळ्या कायदेशीर निकषावर टिकवलं आपण. आणि 19ला बहुमत युतीला मिळालं, पण सरकार महाविकास आघाडीचं झालं. आणि त्यावेळी सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर पहिल्या 4 तारखांना कोणी हजरच राहिलं नाही. मग सुप्रीम कोर्टाने ज्यावेळी हे सगळं आम्हाला इंग्रजीत द्या सांगितलं तर ते दिलं गेलं नाही. आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये हे आरक्षण जे उच्च न्यायालयात आपण टिकवलं होतं ते सर्वोच्च न्यायालयात टिकलं नाही. आणि मग पुन्हा सरकार बदललं आणि पुन्हा सरकार बदलल्यानंतर या सगळ्या विषयांचा अभ्यास न्यायालयामध्ये टिकेल या पद्धतीने आपण आधी केला होता. त्याच्या आधारे पुढे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि नंतर अजितदादा यांच्या सरकारमध्ये आपण या सगळ्या पद्धतीने काम सुरू केलं. आणि मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीला अर्थातच त्यावेळेचे एक Maratha लाख Maratha, लाखोंचे मोर्चे असतील, आताची चाललेली आंदोलन असतील, ही नेहमीच माझ्यासारख्या Maratha समाजातल्या कार्यकर्त्याला पूरक वाटतात. मी याला कुठे राजकीय दृष्टिकोनातून बघत नाही. आणि त्यामुळे ज्यावेळी एकनाथ शिंदे यांनी न्यायाधीश संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली Maratha आरक्षणासाठी Maratha कुणबी नोंदणी तपासायला, पुरावे गोळा करायला सगळ्या ज्या गोष्टी जोडल्या आणि त्यातून मला असं वाटतं एक टप्पा गाठला. ही प्रोसेस इथपर्यंत त्यातली स्वाभाविकपणे आली आहे. पण Maratha समाजाला आपण शुद्ध 13% आरक्षण जे उच्च न्यायालयात टिकवलं होतं ते पहिल्यांदा आपण टिकवणं, ते पुन्हा एकदा त्या पद्धतीने आणून तसा निर्णय करून ते टिकवणं आणि ते टिकवल्यानंतर यातला कुणबी फॅक्टर काय असेल, मराठवाड्याचं म्हणून काही वेगळं त्यातला जो मुद्दा निजामाच्या काळातला म्हटलं, या सगळ्या गोष्टींची आपण तपासणी त्यातली नक्की त्याच्या बरोबरीने करू शकतो. आता हा सगळा Maratha आरक्षणाचा हा सगळा एक मी थोडा धावता इतिहास आपल्यासमोर त्यातला मांडला आणि त्यामुळे हे होत नाही तोपर्यंत मग अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळातनं काय करायचं किंवा 10% आर्थिकमध्ये जवळजवळ 90% मराठ्यांच्याच सगळ्या परिवारातल्या कुटुंबांना त्यातली मदत झाली, ही त्याच्यामध्ये आहे. पण शुद्ध Maratha समाजाला न्याय देण्याचं काम आज पूर्ण आहे का, तर आज पूर्ण झालेलं नाही. त्या दिशेने वाटचाल त्यातली चाललेली ही त्यातली वस्तुस्थिती आहे. पुन्हा मला म्हणायचं की यात हा राजकीय पक्ष दोषी आहे का तो दोषी आहे, यात मला राजकीय प्लॅटफॉर्मवर जाईल त्यावेळी मी बोलेन. इथे आपल्या समाजाचं हे एकत्रीकरण असल्यामुळे मला मेरिटवर काय घडलं हेच त्यातलं सांगणं माझ्यासारख्या समाजातल्या एका सामाजिक कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. ज्या गोष्टी आता मांडल्या की केंद्रातून काही गोष्टी करायच्या आहेत त्या निजामाच्या काळातल्या काही गोष्टींच्या आधारे आहे, त्याची नक्की तपासणी करू. त्या विषयात निवडणुकीनंतर आपण दिल्लीमध्ये संबंधित लोकांशी नक्की भेटू, कारण शेवटी मलाही वाटतं, मलाही प्रामाणिकपणे वाटतं की आपल्या समाजातल्या तरुणांना या आरक्षणाचा फायदा होऊन त्यांचा कुठेतरी विकास झाला पाहिजे. आणि तो मला असं वाटतं की येत्या काळामध्ये नक्की दिल्लीत एक Maratha चेहरा, एक मराठी चेहरा आपल्या सगळ्यांच्या वतीने मी असल्यानंतर जे मला यात करता येईल ते मी नक्की करेन, एवढंच सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. खूप खूप धन्यवाद.
प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग मांडकीकर. भारतीय जनता पार्टीने मागच्या 4 दिवसापूर्वी Maratha समाज महासंपर्क अभियान याचं संयोजक म्हणून Maratha समाजाला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून शासनाने ज्या काही योजना Maratha समाजासाठी आजपर्यंत केलेल्या आहे, मग त्या महायुती सरकार असो, याच्यापूर्वीचं महाआघाडी सरकार असो, याच्या माध्यमातून या समाजापर्यंत त्या योजना पोहोचाव्या यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, राष्ट्रीय महासचिव आदरणीय vinod tawde साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी बावनकुळे साहेब यांनी माझी नियुक्ती Maratha समाज महासंपर्क अभियानाच्या संयोजकपदी केलेली आहे. त्याच अनुषंगाने आज छत्रपती संभाजीनगर येथे मी मोफत चालवत असलेल्या छत्रपती वधूवर परिचय मंच या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून Maratha समाजासाठी दीपावली स्नेहमिलन आज आयोजित केले होते. या कार्यक्रमासाठी खास दिल्लीवरून Maratha समाजाचे देशाचे नेते आदरणीय विनोदजी तावडे साहेब हे खास या Maratha समाज बांधवांशी सुसंवाद करण्यासाठी आज या ठिकाणी आले होते. कार्यक्रमाला उपस्थित Maratha समाजाचे भूषण डॉक्टर दत्ताभाऊ पाथरीकर, न्यायाधीश श्रीमंत पाटील मांडकीकर, माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवतजी कराड साहेब, देवगिरी बँकेचे चेअरमन किशोरजी शितोळे साहेब आणि भारतीय जनता पार्टी या शहराचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय आमचे मार्गदर्शक श्री भाऊ बोराळकर, ज्येष्ठ नेते आदरणीय श्री बसवराजजी मंगरुळे यांच्यासहित शहर आणि जिल्ह्यातून या समाजामध्ये ज्यांनी योगदान दिलं, आपल्या समाजासाठी ज्यांनी हाल अपेष्टा सहन केल्या, असे समाजाचे भूषण असलेले मान्यवर या ठिकाणी आज उपस्थित होते. त्याचप्रमाणे मागच्या 30-35 वर्षापासून Maratha आंदोलन असेल, Maratha समाजाचे प्रश्न असतील, शेतकऱ्याचे प्रश्न असतील, याच्यासाठी विविध Maratha संघटना कार्यरत आहेत. या समाजासाठी ज्यांनी लाठ्या काठ्या झेलल्या, ज्यांनी कोर्ट कचेऱ्यांच्या पाठीमागं लागल्या, जेलमध्ये गेले, असे अनेक संघटनांचे अध्यक्ष, पदाधिकारी या ठिकाणी आले होते. मी मुद्दामून या ठिकाणी उल्लेख करेल की झुंजार छावाचे अत्यंत आक्रमक असे Maratha नेते सन्माननीय सुनीलजी कोटकर, त्याचप्रमाणे जुने जाणते छावाचे रवींद्रजी बोडखे, आरक्षणाचे अभ्यासक डॉक्टर रवींद्रजी बनसोड, असे विविध नेते आज या ठिकाणी आले होते. मी Maratha भूषण, Maratha समाजाचे नेते आदरणीय श्री विनोदजी तावडे साहेब यांच्या शुभ हस्ते आपल्या समाज बांधवांचा सन्मान या ठिकाणी त्यांनी केला. मी त्या सर्व संघटनांचे जे काही पदाधिकारी आहे, ज्यांनी Maratha समाजासाठी आपल्या जीवाची, आपल्या कुटुंबाची पर्वा न करता ज्यांनी हाल अपेष्टा सहन करून हे आंदोलन, ही जी चळवळ आहे ही त्यांनी तेवत ठेवली. मी Maratha समाजातर्फे त्या सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि या ठिकाणी आज उपस्थित असलेल्या Maratha समाजातील जे सन्माननीय मंडळी आहे, ज्यांनी आज या ठिकाणी उपस्थित राहिलेत, त्या सर्वांचं मी प्राध्यापक पांडुरंग मांडकीकर मनापासून धन्यवाद त्यांना देतो.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. माझं नाव सुनील विठ्ठलराव कोटकर पाटील. मी झुंजार छावा संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे आणि सन्माननीय संघर्षयोद्धा manoj Jarange Patil यांचा मी सहकारी आहे. आणि आज छत्रपती Maratha वधूवर परिचय मंच आयोजित कार्यक्रम या दरवर्षी आदरणीय मांडकीकर सर असा सुंदर कार्यक्रम घेतात. सर्व स्तरातील जे सामाजिक आहेत, समाजासाठी काम करतात, सर्व स्तरातील लोकांना बोलून त्यांचा मान सन्मान करतात आणि एक दिवाळी स्नेहमिलन हा कार्यक्रम त्यांचा असतो. अतिशय सुंदर चांगली संकल्पना आहे. त्या निमित्तानं सर्वांच्या भेटीगाठी होतात, विचारांची देवाणघेवाण होते, सर्वांच्या जुन्या आठवणीला उजाळा मिळतो आणि कोणाचं काय चाललं सुखदुःख कळतं, खुशाली कळते, मग नातं घट्ट होत चालतं आणि कार्यक्रमातूनच माणसाची ओळख होत चालते. आज सगळ्यात आपण जर बघितलं तर नेटवर्क फार महत्त्वाचं आहे. माणूस जोडण्याचं काम केलं पाहिजे, तेच काम मांडकीकर सर करतात. दरवर्षी एक स्नेहमिलन कार्यक्रम घेऊन देशाच्या नेत्यापासून ग्राउंडच्या सामाजिक कार्यकर्त्यापर्यंत सर्वांना एकत्र आणण्याचं काम सर करतात. असा हा सुंदर कार्यक्रम त्यांनी आयोजित केला, त्याबद्दल मी सर्व त्यांच्या सौ वैशाली मांडकीकर आणि पांडुरंग मांडकीकर या दोघांनी पती पत्नीचं अभिनंदन करतो. भगवंत त्यांना दीर्घायुष्य देव असा कार्यक्रम घेण्यासाठी दरवर्षी त्यांनी हा कार्यक्रम घ्यावा आणि त्यांच्या या कार्यक्रमातून अनेक वधूवरांचे विवाह सोहळे व्हावेत आणि त्यांनाही हे कार्यक्रम करण्यासाठी भगवंत बळ देव अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जे सहकारी प्रशांत भाऊ इंगळे हे देखील दोन शब्द बोलतील.
मी प्रशांत इंगळे, भारतीय किसान युनियनचा मी कार्यकर्ता आहे, प्रहार संघटनेचा माजी संघटक आहे. मांडकीकर सरांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्हाला निमंत्रित केलं होतं. या वधूवर छत्रपती Maratha वधूवर सूचक परिचय या मंडळाच्या माध्यमातून त्यांनी अनेक समाजातील तरुणांचे विवाह जुळवलेले आहे.
परिचय
Maratha समाजामध्ये आजच्या घडीला विवाह इच्छुक जे मुलं आहेत तरुण, त्यांच्या विवाह जुळवण्यामध्ये फार अडचणी निर्माण होत आहेत. सामाजिक ती फार मोठी समस्या निर्माण झालेली आहे आणि सो वैशालीताई आणि मांडकीकर सर हे काम करतात आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून ते आमच्यासारखे जे छोटे मोठे कार्यकर्ते आहेत, आम्ही जे काही समाजासाठी मागील 15-20 वर्षापासून सुनील भाऊ कोटकर असेल आणि समाजासाठी आम्ही योगदान देतोय, जे कार्य करत आलेलो आहोत, तर ते आमच्यासारख्यांचं ते कौतुक करतात. त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि हीच पोच धन्यवाद.
हीच आपली पोचपावती आहे. ऊर्जा मिळते आपल्याला.
कर छत्रपती Maratha वधूवर परिचय मंचच्या वतीने आजच्या दीपावली दरवर्षी हा कार्यक्रम आम्ही दिवाळी स्नेहमिलनाचा आयोजित करत असतो, ज्याच्यामध्ये गरजवंत मराठे जे आहेत, जे विवाह इच्छुक आहेत, ज्यांचे विवाह जुळत नाही, अशा विवाह इच्छुक तरुण तरुणींसाठी मागील 4 वर्षापासून ही संस्था विनाशुल्क काम करते आहे. आणि या Maratha समाजांमधल्या तळागाळापासून ते वरपर्यंतच्या सगळ्या मान्यवरांचा आम्हाला याच्यासाठी सपोर्ट असतो. त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. ठीक आहे.
महिला भगिनी ज्या कायम Maratha समाजासाठी ज्या अहोरात्र झटतात अशा महिला भगिनी या ठिकाणी आहेत. कृपया त्यांनी साहेबांच्या हस्ते आपला सन्मान स्वीकारायचा आहे. ॲडव्होकेट सुवर्णा मोहिते, सुवर्णा तुपेताई, सीमा शिंदे, अनिता सपकाळ यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. यानंतर आरक्षण लढ्याचे मराठवाड्यातले नेते लक्ष्मणजी वडले सर यांना विनंती करतो की त्यांनी कृपया आपल्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे. आणि सर्वात शेवटी आमच्या वर्षाताई साळुंके यांनी सुद्धा सत्काराचा स्वीकार घ्यायचा आहे. आणि सर्वात शेवटी या Maratha आरक्षणामध्ये सतत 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 कुठे ठिणगी पडली तर त्याला प्रतिकार करून उत्तर देणारे प्रति जरांगे म्हणून ज्यांना महाराष्ट्र ओळखतो असे आमचे कनिष्ठ बंधू, आमचे आवडते नेते, मराठाचे खरं तारणहार असलेले सुनील भाऊ शिंदे, सुनील भाऊ कोटकर यांचं मी या ठिकाणी साहेबांच्या शुभ हस्ते सर्वांनी टाळ्याच्या कडकडाट सुनील भाऊ कोटकर यांचं या ठिकाणी सन्मान करायचा आहे. मी देशाचे नेते आदरणीय vinod tawde साहेब यांना विनंती करतो की त्यांनी लक्ष्मणजी वडले सर यांचं सिरसाट यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आणि सर्वात शेवटी आमचे Maratha आरक्षणाचे प्रणेते प्रति जरांगे म्हणून ज्यांना महाराष्ट्र ओळखतो असे सुनील भाऊ कोटकर, छत्रपती शिवाजी महाराज की. या कार्यक्रमाचा जो समारोप आहे हा महाराष्ट्र गीताने होईल. सर्वांनी उभं राहून या ठिकाणी महाराष्ट्र गीतासाठी उभं राहायचं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.